N पासून सुरू होणारे शब्द. NAIL nail म्हणजे नख. NAME name म्हणजे नाव. NAP nap म्हणजे डुलकी. NAPKIN napkin म्हणजे लहान टॉवेल. NARROW narrow म्हणजे अरुंद. NATURE nature म्हणजे निसर्ग. NAUGHTY naughty म्हणजे खोडकर. NEAR near म्हणजे जवळ. NEAT नीट म्हणजे व्यवस्थित. NECK neck म्हणजे मान. NEED need म्हणजे गरज. NEEDLE needle म्हणजे सुई. NEIGHBOUR neighbour म्हणजे शेजारी. NEPHEW nephew म्हणजे भाचा किंवा पुतण्या. NEST nest म्हणजे घरटे. NET net म्हणजे जाळे. NEVER never म्हणजे कधीच नाही. NEW new म्हणजे नवीन. NEWS news म्हणजे बातमी. NEWSPAPER newspaper म्हणजे वर्तमानपत्र. NEXT next म्हणजे पुढचा. NIBBLE nibble म्हणजे कुरतडणे. NICE nice म्हणजे छान. NIECE niece म्हणजे भाची किंवा पुतणी. NIGHT night म्हणजे रात्र. NO no म्हणजे नाही. NOBODY nobody म्हणजे कोणी नाही. NOISE noise म्हणजे गोंगाट.
NONE none म्हणजे काही नाही. NORMAL normal म्हणजे सामान्य. NORTH north म्हणजे उत्तर दिशा. NOSE nose म्हणजे नाक. NOTEBOOK notebook म्हणजे वही. NOTHING nothing म्हणजे काही नाही. NOVEL novel म्हणजे कादंबरी. NOW now म्हणजे आत्ता. NUMBER number म्हणजे संख्या. NURSE nurse म्हणजे परिचारिका. NURTURE nurture म्हणजे पालनपोषण.